नेत्रात भविष्याची उमेद, मनगटात कर्तृत्वाची धमक आणि पदोपदी ध्येयांपर्यंत पोहोचण्याची जिद्द, चिकाटी, अथक परिश्रम, प्रचंड आत्मविश्वास, हे सगळे गुण ज्यांच्या अंतःकरणात आहेत ते मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा manoj jarange patil यांचा आज सकाळचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल कुठून येते ही ऊर्जा. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जन आणि मन. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करत असताना महाराष्ट्राच्या चांद्यापासून ते बांद्यापर्यंत हा माणूस लढवयाप्रमाणे, योद्ध्याप्रमाणे कर्तृत्व गाजवत आहे. हे कर्तृत्व गाजवत असताना रात्रंदिवस एक एक करून हा माणूस समाजासाठी संघर्ष करत आहे, झटत आहे, लढत आहे. हे आपण सगळेजण याचे देही याचे डोळा बघतो आहोत. खरंच विश्वास बसत नाही की एक माणूस रात्रंदिवस अशा पद्धतीने कार्य करू शकतो का? आजच्या युगातही या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे आणि ते उत्तर आहे manoj jarange patil. आपण बघतो आहोत त्यांचा उत्साह. काल दिवसभर महाराष्ट्रभर प्रवास, त्यानंतर रात्रभर प्रवास, दिवसा काही सभा, रात्री काही सभा, संध्याकाळची 6ची सभा, दुसऱ्या दिवशी सकाळी 6ला सभा पार पडते. आणि जेव्हा आंतरवली सराटीला उद्या 10 तारखेला पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाला बसायचे आणि हा माणूस बिलकुलही आपल्याला थकलेला दिसत नाही. आपण जर व्यवस्थितपणे चेहरा निहाळून बघितला तर चेहऱ्यावरचं तेज, त्याच्यावरची धीरगंभीरता, संयम, किती जबाबदारीनं manoj jarange patil ही सगळी पावलं टाकताना आपल्याला दिसत आहे. ही जबाबदारीचे पावलं टाकत असताना त्यांचे सहकारी सुद्धा आपण बघतो आहोत. त्यांच्या बाजूला संजय नाना कटारे दिसत आहेत, आपले गंगाधर नाना काळकुटे पाटील दिसत आहेत, राज पाटील या व्हिडिओमध्ये दिसत आहेत, अनेक जीवाभावाचे त्यांचे सहकारी या व्हिडिओमध्ये आपल्याला त्यांना दिसत आहेत. योद्धा जर प्रामाणिक असेल, सेनापती प्रामाणिक असेल तर कुठलंही युद्ध जिंकलं जातं. आणि ह्या 21व्या शतकातलं त्याचं मूर्तिमंत जिवंत उदाहरण म्हणजे manoj jarange patil. आपण बघतो आहोत त्यांचा उत्साह. आज राजकारण आणि समाजकारणातल्या नेतृत्वाकडे पाहत असताना अनेक शंकेच्या पाली चुकचुकतात, पण जेव्हा जरांगे पाटलांसारखा एक चारित्र्य संपन्न, प्रामाणिक आणि जनतेचा विश्वास संपादन केलेला, सामाजिक प्रश्नासाठी तळमळ करणारा नेता पाहिल्यानंतर आणि त्याची ही सगळी दिनचर्या, हा उत्साह बघितल्यानंतर खरोखरच हजार हत्तीचं बळ मिळाल्याशिवाय राहत नाही. मित्रो, हा व्हिडिओ आजचा सकाळचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ.